नमस्कार. आजचं गाणं मी स्वतः लिहिलं आहे. पितृसत्तेच्या चौकटीमध्ये माणसांकडे बघण्याचे दृष्टिकोन अगदी साचेबद्ध असतात. लहानपणापासून आपल्या आजूबाजूला माणसं कशी वागता आहेत, बाई असेल तर ती काय कपडे घालते, पुरुष असेल तर तो कसा बोलतो, या प्रकारचं दृश्य आपण कायमच पाहिलं आहे. आपल्या गाण्यांमधनं या दृश्यांना अगदी ठळक करणाऱ्या अनेक गोष्टी वर्णन केलेल्या असतात. म्हणजे प्रेमळ मायाळू आई, खाऊ बनवणारी सुंदर गोरी गोरी दिसणारी बाई आणि खंबीर धीट गुरख्याला थप्पड मारणारे वडील, अशा प्रकारची गाणी लहानपणापासून आपण ऐकली आहेत आणि त्यातून आईच्या वडिलांच्या भूमिका साचेबद्ध करून टाकल्या आहेत. आजच्या गाण्यामधलं हे लहान मूल जे आहे ते आपल्या कुटुंबाबद्दल वर्णन करतं आहे आणि त्यामध्ये समानतेचं मूल्य असेल तर आई वडिलांच्या भूमिका कशा असू शकतात याचं वर्णन तुम्हाला आढळेल. आई बाबा फार हुशार, दोघे असती रुबाबदार. आई बाबा फार हुशार, दोघे असती रुबाबदार. घरामध्ये अन घराबाहेरी कामासाठी सदा तयार, कामासाठी सदा तयार. बाबा तयार करती नाश्ता, मफलर विणती मस्त. बाबा तयार करती नाश्ता, मफलर विणती मस्त. आईलाही जमते बरेच, करते मशीन दुरुस्त. आई करते मशीन दुरुस्त. आई किंवा बाबा देती करून तयारी शाळेची, शाळेला जायला तयार मी अन बहीण माझी. शाळेला जायला तयार मी अन बहीण माझी. घर सर्वांचे असते म्हणून मिळूनी करतो कामही. घर सर्वांचे असते म्हणून मिळूनी करतो कामही. हे काम बाईचे ते पुरुषाचे अशी वाटणी नाही, मुळीच अशी वाटणी नाही. रोज रोजच्या कामाचा येतो हो कंटाळा. तो तर सर्वांनाच येतो. तेच काम, तीच शाळा, तोच अभ्यास. मग अशा वेळेला काय करतो आम्ही? रोज रोजच्या कामाचा येतो हो कंटाळा. डोंगर जंगल फिरवून आणती आई आणि बाबा. आई बाबा आम्हाला डोंगरावर नेतात, जंगलात फिरवून आणतात, निसर्गाशी मैत्री करायला शिकवतात.
तुम्हाला वाटेल यांच्या घरात इतर काय चालतं? दंगा, मस्ती, खेळ, गाणी, गोष्टी ही आवडत्या. दंगा, मस्ती, खेळ, गाणी, गोष्टी ही आवडत्या. मोठे असले तरीही सामील होती आई बाबा. म्हणजे मुलांसारखा दंगा मस्ती जरी आई बाबा करत नसले तरी खेळ, गाणी, गोष्टी, गप्पांमध्ये सामील असतात बरं का. आणि आमच्या घरात भांडण वगैरे होतं का? हो तर, भांडण तंडण तेही चालते, भांडण तंडण तेही चालते, वादही होती जोमात, वादही होती जोमात. अक्कल मात्र काढत नाही कुणी कोणाची रागात, अक्कल मात्र काढत नाही कुणी कोणाची रागात. हातही नाही मुळी उगारत अंगावर कुणी कोणाच्या, हातही नाही मुळी उगारत अंगावर कुणी कोणाच्या. खोटे नाही सांगत काही राहून जा घरी आमच्या, खोटे नाही सांगत काही राहून जा घरी आमच्या, हो हो राहून जा घरी आमच्या. तर मग अशा घरी जाऊन बघायला आवडेल का तुम्हाला? तुमच्या घरात साचेबद्ध भूमिकांच्या पलीकडे जाऊन तुम्ही काही विचार केला आहे का? तुम्ही जर असे काही प्रयत्न केले असतील तर कॉमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. हे गाणं बालवाडीतल्या मुलांना, जर लहान मुलांमध्ये तुम्ही काम करत असाल तर त्या मुलांना शिकवा बरं. काय त्यांच्या प्रतिक्रिया येतात ते कळवा, कॉमेंटमध्ये लिहा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा बरं का.